नूतन ज्ञान मंदिर विद्यालयात दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा. अडावद तालुका चोपडा येथील नूतन ज्ञान मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळ सत्रात पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा झाला. विद्यालयाचे मुख्याध्यापक आर जे पवार, उपमुख्याध्यापक एस के भंगाळे, पर्यवेक्षक के आर कणखरे यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कृष्णाच्या वेशभूषेत आलेला विद्यार्थी, गोपिकांच्या वेशभूषेत आलेल्या विद्यार्थिनी, रंगबिरंगी वेशभूषेत आलेले विद्यार्थी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले.
उंचावर बांधलेली दहीहंडी विद्यार्थ्यांनी मानवी पिरॅमिड तयार करून फोडून आनंद साजरा केला. गोविंदा आला रे आला यासारख्या गीतांनी संपूर्ण शालेय परिसर दुमदुमला होता. विविध गीतांवर विद्यार्थ्यांनी नृत्य करत ठेका धरला. यावेळी विद्यालयाचे पर्यवेक्षक के के कनखरे, बी के साळुंखे, व्ही एल राठी, डी एन वायकोळे, पी डी चौधरी, आर व्ही महाजन, पी एस बाविस्कर, ए एस बिऱ्हाडे, एस पी पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. उत्सवाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी सहकार्य केले.